मैं राखी सावंत हूँ. सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान.
आत्ताच तुम्ही एक राखी सावंतचा व्हायरल झालेला व्हिडिओ क्लिप पाहिली असेल. त्याच्यामध्ये ह्या बाई म्हणतात की "पाकिस्तान वालो, मैं तुम्हारे साथ हूं." आता मी त्या देशाचं नाव पण घेऊ इच्छित नाही. आपण बघत असाल की भारत आणि पाक दरम्यान केवढा मोठा संघर्ष चालू आहे आणि त्याच्यामध्ये या बाई म्हणतात, त्या आपल्या विरोधी देशाचं नाव घेतात आणि म्हणतात की त्याचा विजय असो आणि सांगतात की "पाकिस्तान वालो, मी तुमच्यासोबत आहे." मी या राखी सावंतचा जाहीर निषेध करतो. या राखी सावंतने भारतामध्ये राहून प्रेक्षकांच्या जीवावरती नाव कमवलं, पैसा कमवला आणि आज ही बाई पाकिस्तानचा उदो उदो करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे. संविधानामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः सुद्धा भारतीय. मला राखी सावंतने उत्तर द्यावं, तुम्ही प्रथमतः तर भारतीय आहात आणि अंतिमतः तुम्ही कोण आहात? मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो की अशा व्यक्तीला भारतातून हाकललं पाहिजे, जेणेकरून भारतामध्ये राहून, भारतामध्ये मोठे होऊन, भारतामध्ये पैसे कमवून पाकिस्तानचा उदो उदो करणार नाहीत. आणि ह्यांच्यावरती जर कारवाई झाली तर अजून कोणी जे कोणी लोक असतील, भारतात राहणाऱ्या इतर लोकांना याची भीती बसेल की आपण भारतामध्ये राहून पाकिस्तानचा उदो उदो नाही केला पाहिजे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.